हॅलो, हाय, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Rutu and Mamma's vlog. तर मी आज तुमच्यासोबत माझं उन्हाळ्यामधील morning रुटीन कसं असतं, ज्याच्यामुळे मी किचनमधून लवकरात लवकर फ्री होईल, तर हेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ती सकाळचे सात वाजलेत आणि इथं माझी सकाळची जी घरातील आवरावर असेल, फरशी क्लीन करणं असेल, तर ही सर्व कामं माझी सकाळी आवरून जातात आणि त्यानंतर मी लगेच आंघोळ वगैरे करून मी देवपूजा करून घेते. तर आता इथं दैनंदिन माझी देवपूजा चालू आहे. तरी ही काही मी तुमच्यासोबत मी कशी करते हे शेअर केलेलं नाही, कारण खूप सारे व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. इथं माझी देवपूजा आता आता झालेली आहे. त्यानंतर लगेच मी किचनमध्ये येते आणि पहिलं तर मी काय करते की मला स्वयंपाकासाठी जेवढं पण पाणी लागणार आहे ते एका मोठ्या जगामध्ये काढून घेते, कारण सतत सतत पाणी घेण्यापेक्षा एकदा एक जग भरून घेतला तर मग म्हणजे त्या गोष्टीसाठी एक्स्ट्राची वेळ द्यायची गरज येत नाही, कारण मग पाणी असेल तर प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला तर पाणी लागतंच. आणि इथं मी माझ्यासाठी थोडंसं वेट लॉस करत आहे सध्या तरी, आणि त्याच्यासाठी थोडंसं ड्रिंक बनव म्हणजे ड्रिंक म्हणजे काढा टाईप बनवते. तर आता तिथं मी एक चमचा बडीशोप घेतली, त्याच्यामध्येच एक चमचा जिरे टाकले आणि थो छोटासा दालचिनीचा पण तुकडा टाकला. तर आता मी दोन कप पाणी घेतले, तर एक कप पाणी होईपर्यंत मी त्याला उकळणार आहे. आता हे माझं काढा तयार होतो, त्याचबरोबर लगेच मी ऋतूसाठी अंड अंड म्हणजे उकडून घेते. त्याला सकाळी सकाळी मी एक अंड ब म्हणजे उकडलेलं त्याला खाण्यासाठी देते. तर आता इथं दोन्ही गोष्टी माझ्या होत्यात, माझ्यासाठी पण आणि ऋतूसाठी पण. लगेच मी पीठ भिजवून घेते, कारण काय होतं थोडं जरी थोडा वेळ जरी पीठ भिजलं तरी आपल्या चपात्या ज्या आहेत त्या खूप अशा मऊ होतात. तर त्याच्यासाठीच मी इथं पीठ भिजवून घेत आहे. तर सकाळी एकतर नऊ साडेनऊच्या नंतर एवढं उ प्रचंड ऊन वाढायला म्हणजे वाढतं आणि एवढी उष्णता तर आत्ता सध्या चालू आहे, विचारायलाच नको. त्याच्यामुळे मी सकाळीच लवकरात लवकर काम करून घेते आणि उन्हाळ्यामध्ये आम्ही सकाळी काही नाश्ता म्हणजे चपाती भाजीच बनवते, कारण दुपारी मग खूप पाणी पिलं जातं आणि दुपारी म्हणजे जेवण काही जात नाही. त्याच्यामुळे सकाळीच एकदा पोट भरून जेवलोत की मग दुपारी थोडंफार खाल्लं तरी पण होऊन जातं. तर असं असतं आमच्या आमच्या घरी तरी मी असं ठेवते. तर आता काल आमच्याकडे भरपूर पाऊस झाला होता आणि तो तुम्ही पाहू शकता अक्षरशः शेतामध्ये असं पाणी साठलेलं होतं. तर एवढा आमच्या साईडला पाऊस झालेला होता. आणि त्यानंतर मग इथं माझा जो काढा बनवला होता तो पण तयार झालेला आहे, पीठ पण भिजलं आणि मी भाजीची पण साईड बाय साईड तयारी करून ठेवलेली आहे. तर आता मी हे शांत थोडा वेळ बसून हे जे काढा बनवलेला आहे तो घेते. तो पण कारण सकाळी उठल्यापासून एकामागे एक काम चालू असतं आणि मला थोडा वेळ पण बसायला शांत भे वेळ भेटलेला नसतो. तर मी आता थोडा वेळ इथं शांत बसते. तर इथं Rutu पण तेवढ्या वेळेत उठला आणि माझं म्हणजे स्वयंपाक करत करत किचनमधली पण दुसरी कामं मी आवरत असते. तर आता इथं माझा मसाला डबा पण मी रात्री स्वच्छ धुवून वगैरे ठेवला होता, तर आता तो पण इथं मी भरून घेते. तर असं केल्यानंतर स्व एकतर स्वयंपाक पण होतो आणि जी आपली किचनमधली कामं आहेत ते पण हात म्हणजे पटपट उरकून जातात. तर अशी छोटी छोटी कामं पण आपण करत गेलं तर म्हणजे त्यांना एक्स्ट्राची वेळ देण्याची गरज पडत नाही. आता इथं माझा मसाला डबा वगैरे भरून झालेला आहे. तर असा मसाला डबा भरून ठेवला तर आपल्याला आठ दिवस तरी त्याच्याकडे काही बघायची गरज पडत नाही. आणि त्यानंतर लगेच मग मी आज नाश्त्यासाठी म्हणजे जेवणासाठीच होती भेंडीची भाजी आणि चपाती मी बनवणार होते. तर आता लगेच मी भेंडीच्या भाजीला पण फोडणी देऊन घेते. आणि शक्यतो उन्हाळ्यामध्ये म्हणजे ज्या भाज्यांना जास्त मसाला वगैरे लागत नाही तर त्याच भाज्या आम्ही खाण्याचा प्रयत्न करत असते, कारण सर्व मसाले आणि त्याच्यामध्ये उष्णता तर खूप त्रास होतो. तर त्याच्यामुळे मग ज्या भाज्यांना जास्त मसाला लागत नाही अशाच थोड्याफार भाज्या मी बनवत असते. आणि आता सकाळी भेंडीची भाजी आणि दुपारी थोडासा डाळ भात लावला तरी पण होऊन जातो. तर आता इथं भेंडीच्या भाजीला खूप काही मसाला टाकायची काही गरज नाही, जस्ट फक्त तेलामध्ये जिरे मोहरी आणि थोडंसं ठेचलेला लसूण टाकला आणि मग भेंडी त्याच्यावर मग मीठ आणि अशी साधी सोपी भेंडीची भाजी तयार होते. तर उन्हाळ्यामध्ये तर असंच खायला काहीतरी हलकं फुलकं म्हणजे खावंसं वाटतं, खूप चमचमीत आणि मसालेदार असं खायला नको वाटतं. आणि मग तो मीठ टाकल्यानंतर थोडा वेळ मी भेंडीची भाजी झाकून ठेवली, त्याच्यामुळे थोडंसं मिठाला पाणी सुटलं आणि आता भेंडीची भाजी तर तयार म्हणजे होत आहे. आणि त्याच्यामध्येच शेंगदाण्याचं कूट. तर आमच्या आमच्या इथं मी मराठवाड्यातली आहे, तर आमच्या इकडं कसं ना प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं जास्तच वापरलं जातं. तर तर अशा सुक्या भाज्या करते वेळेस शक्यतो शेंगदाण्याचं कूट हे जरा शेवटीच टाकायचं, त्यामुळे जर आपण सुरुवातीला टाकलं तर भाजी पटकन खाली चिकटली जाते, त्याच्यामुळे मग शेंगदाण्याचं कूट शक्यतो शेवटीच टाकायचं. आणि Rutuला पण भेंडीची भाजी प्रचंड आवडते. आमच्या घरामध्ये आठवड्यातून चार दिवस तर सकाळी भेंडीची भाजीच असते, कारण त्याला खूप आवडते आणि तो भेंडीची भाजी असेल तर म्हणजे तो थोडासा जेवणामध्ये इंटरेस्ट घेतो. तर मग त्याच्यासाठी मग सतत भेंडीची भाजी घरामध्ये बनत असते. तर लहान मुलांचं कसं एखादी भाजी आवडली तर त्यांना दररोज जरी दिली तर ते खाऊ शकतात, तर थोडे दिवसच त्यांचं असं चालू असतं, नंतर लगेच त्यांचा मूड पण चेंज होतो. तर Rutuचा सध्या तरी भेंडीच्या भाजीचा सीझन चालू आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि थोडा थोड्या वेळाने थोडंसं हलवत राहायचं भाजीला.
त्या विषय सगळ्यात शेवटी मी त्याच्यामध्ये टाकत आहे आता लाल तिखट. ते दिसायलाच फक्त लाल आहे आणि तिखट काही एवढं नाही, त्याच्यामुळे मग ऋतूसाठी पण मी हे वापरते. आणि आता ही जी भाजी केली ती आमच्या तिघांसाठी पण एकच भाजी बनवते, असं नाही की ऋतूसाठी वेगळी बनवली आमच्यासाठी वेगळी बनवली. तर जे आम्ही खातो तेच मी ऋतूला देते, कारण आतापासूनच सवय लावली तर नंतर त्यांना सवय लागते. थोडंसं तिखट पण खायची सवय लावली पाहिजे मुलांना. तर मी तर असंच करते, जे आम्ही खातो तेच मी ऋतूला देत असते दररोज जेवायला. फक्त त्याचं असतं की सकाळचं सकाळी बनवते, दुपारचं दुपारी बनवते. फक्त एवढंच की त्याच्यासाठी मी म्हणजे त्याला जेव्हा जेवायचं असेल तेव्हा मी त्याच्यासाठी ताजंच बनवून जेवायला देते. तर तिथं माझी भा भेंडीची भाजी आणि चपाती तयार झालेली आहे. तर आम्ही इथं तिघं पण नाश्ता करून घेतो. तर हे ऋतूसाठी मी ताट वाढलेलं होतं आणि इथं आमचा नाश्ता वगैरे आता तर आता आमचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे. तर आता मी लगेच मशीन लावणार आणि मशीन लावल्यानंतर लगेच मग मी किचन आवरून घेते, कारण किचन एकदा किचनला दहा हार्डली दहा ते वीस मिनिट लागतात आणि भांड्याला दहा पंधरा मिनिट. तर असं अर्ध्या तासात मी किचन सगळं क्लीन करून घेते आणि दुपारीसाठी मग जेवणासाठी मला लावायचं असतं कुकर, तर कुकर पण मी त्यावेळेस लगेच लावून घेते. आणि आता मी मशीन लावून घेते सगळ्यात अगोदर. तर तर इथे मी आता मशीन लावत आहे. मशीन काही मी दररोज म्हणजे दररोजच्या दररोज लावते असं होत नाही, एक दिवस आड मशीन लावते आणि मग त्याच्यानंतर माझी राहिलेली असते ती फक्त बेडरूम आवरायची. तर हे दोघं उठल्यानंतर लगेच मग मी बेडरूम पण आवरून घेते आणि नाश्ता वगैरे झाला की बेडरूम आवरल्यानंतर मी लगेच किचनमध्ये येते, कारण हे सर्व कामं आवरली की मग नंतर किचनमध्ये यायचं काही काम राहिलेलं नसतं. आणि उन्हाचं तर गॅससमोर अजिबात थोडा वेळ पण थांबावंसं वाटत नाही. तर इथं माझे भांडे पण मी लगेच आवरून घेते. तर सकाळीचे फक्त थोडेसे भांडे झाले असतात ते पण मी लगेच घासून घेते, कारण काय होतं जर भांडे आपण थोडा वेळ पण थांबलो तर ते भांडे एकावर एक साचत राहतात आणि मग एकदम एवढे भांडे पाहिले की मग ते नंतर आणखीन तेवढाच कंटाळा येतो. तर माझं असं असतं की थोडे भांडे पडले की मी लगेच घासून घेते. आणि अगोदर माझ्याकडे मावशी होत्या, पण एक महिना झालं मी त्यांना म्हणजे असं नको म्हणून मी स्वतः सांगितलं, कारण काय व्हायचं ते रात्रीचे पण भांडे माझ्याकडून राहायचे, मग सकाळचे पण भांडे, आणि ते जास्तीत जास्त साठत जायचे आणि ते दिवसभर म्हणजे खरकटं होत किचनमध्ये नको वाटतं आणि त्यांचा येण्याचा टायमिंग त्या बाराच्या नंतर यायचा. त्याच्यासाठी मग मी म्हटलं नको, आपल्या आपणच करून घेतलेलं बरं. तर आता भांडे वगैरे मी लगेच घासून घेतले आणि त्यानंतर किचन ओटा पण मी लगेच क्लीन करून घेते. तर गॅस वगैरे मी काही दिवसा म्हणजे दुपारी घासत नाही, कारण रात्री गॅस वगैरे पूर्णपणे मी स्वच्छ केलेला असतो, तर सकाळी एवढा काही खराब पण होत नाही. तर फक्त मी ओला कपडा करून मग गॅस वगैरे पुसून घेते.
तर आता इथं माझी किचनमधली सर्व कामं जी आहेत ती आवरून झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता किचन माझं अगदी चकाचक झालेलं आहे. आणि शेवटी मी फक्त आता इथं कुकर लावलेला आहे आणि जेव्हा कुकर लावून ठेवते आणि जेव्हा मला जेवायचं असतं दुपारी तेव्हा फक्त मी डाळीला फोडणी देते. तर तर सकाळी अकरापर्यंत ती माझी सर्व कामं आवरून जातात.